देश पातळीवर फार मोठा प्रकल्प होतोय तो की निश्चितपणे चायनाचा सत्तर मीटरचा आहे, आपला एकशे तीस मीटरचा आहे. जगातलं एक चांगलं मोठं नाव होऊन जाईल आणि खूप मोठ्या पर्यटन स्थळाला दिशा मिळेल. त्यामुळे त्याच्यासाठी आपल्याकडून सुद्धा एक शिफारस करताना आपण उद्याच्या पण याच्यामध्ये मी सुद्धा बोलेनच, आपण बोलतात त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही. आणि ठाणे जिल्ह्याला आमच्या पुढे मी काय वाचलं नाही, एका हजार कोटीच्या वर जा, एक हजार किमान हजार कोटी आम्हाला मिळाले पाहिजेत, अशा प्रकारची मी आपल्याला आग्रही विनंती करतो. आम्ही सगळेजण बोलू, पण आपण थोडंसं त्याच्यावर निदान ठाणे जिल्ह्याला तो न्याय द्यावा अशी तुम्हाला विनंती करतो.
जे उपलब्ध पाणीसाठे आहेत, पहिलं प्राधान्य पिण्याचं पाणी, दुसरं प्राधान्य शेतीला आणि पिकं जगवायला पाणी, तिसरं प्राधान्य औद्योगिकरणाला. या प्रायोरिटीप्रमाणे जेवढं शॉर्टेज आहे तेवढा कट करून त्या पाण्याचं नियोजन करण्याचे आदेश त्या त्या जलसंपदा विभागाच्या मुख्य अभियंत्यांना आपण दिलेले आहेत.
साहेब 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 एक मिनिट, साहेब एक मिनिट.
चला चलो अभी बस, अभी मुझे दिल्ली में, सॉरी, मुंबई जाना है, मुझे अर्जंट बैठक है.
एक मिनिट साहेब, साहेब,
कडे नाही ठक्कर बाप्पा योजना, ठक्कर बाप्पा योजना नाही ना, ठक्कर बाप्पा योजना वरच आहे सगळी. आदिवासी विक- आदिवासी आदिवासी विकास विभागाकडे आहे साहेब, राज्याकडे नाही, ती जिल्ह्याकडे नाही. हा हा नाही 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 ते ते जिल्हा नियोजन कुठलं आहे?
दोन पार्ट केले.
ते तांडा वस्ती, ते तांडा वस्ती वेगळी आहे, आदिवासींचं नाही ते ते तांडा वस्ती योजना आहे, बरोबर ना? हा, हिंदीवाले पूछो. एक मिनिट.
आपल्याला आता तुम्ही चर्चा केली असेल बरीचशी, पण जे काही खात्यांचे पैसे खर्च आता आचारसंहिता कधी लागेल?
तो क्या Maharashtra सरकार इस पे कुछ
नहीं, अभी ये तो law and judicial department decide करेगा. जो भी जजमेंट सुप्रीम कोर्ट का आया है, उसके ऊपर एडवोकेट जनरल से राय लेके जो भी इसके ऊपर सुप्रीम कोर्ट का आदेश है, उसका पालन किया जाएगा. Okay, thank you. Thane जिल्हा जरा पाठीमागं थोडं
जरा बोलू नका.
बोलिए बोलिए बोलिए. Mike mike mike.
एक सांगते ठेवा, एक सांगते नको, काय करणार?
ठाणे जिल्हा नियोजन समितीची नियमित बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली. सन तेवीस चोवीस या वित्त वर्षातील प्रशासकीय मान्यता आणि खर्च याचा प्रामुख्यानं आज मी आढावा घेतला. एकूण सन तेवीस चोवीसच्या कामांपैकी बहात्तर टक्के कामांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहेत आणि खर्च झालेल्या रकमेचं प्रमाण हे अडतीस टक्के आहे.
परंतु उर्वरित ज्या प्रशासकीय मान्यता आहेत त्या तात्काळ लवकर देण्याचे आदेश आजच्या बैठकीमध्ये मी दिले. आणि खर्चाचंही प्रमाण, कारण आता जसे जसे पूर्वीची कामं झालीत त्यांची देयकांचे प्रस्ताव येतात त्याप्रमाणे निधी वर्ग केला जातो, पण एकही काम हे एकतीस मार्चच्या आत निधी परत जाणार नाही, पूर्ण शंभर टक्के निधी खर्च केला जाईल अशा पद्धतीचे सक्त निर्देश आज प्रशासनाला या ठिकाणी मी दिलेले आहेत. या वर्षीकरता चोवीस पंचवीस जिल्हा वार्षिक नियोजनचा आराखडा गतवर्षी आपल्याला साडेसातशे कोटी रुपये वाढीवसह मिळालेला होता. यंदा शासनानं सहाशे पस्तीस म्हणजे दरच वर्षी तसं असतं, सहाशे पस्तीस कोटीचा आराखडा करायला सांगितलेला आहे. पण त्याच्या अगेन्स्ट जिल्ह्यातल्या कामाची निकड, जिल्ह्यातल्या कामांची आवश्यकता, लोकप्रतिनिधींची मागणी या सगळ्याचा विचार करून आजच्या बैठकीमध्ये एक हजार सोळा कोटी रुपयांचा एकत्रित जिल्हा नियोजनचा आराखडा विनंती कर शासनाला एवढा निधी मिळावा याची विनंती करणारा आराखडा आज आपण जिल्हा नियोजन समितीनं त्याला संमती दिली. उद्याच माननीय उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादा पवार साहेबांकडं राज्यस्तरीय वित्त नियोजन समितीची बैठक आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातल्या प्लॅनवरती पालकमंत्री, त्या त्या जिल्ह्यातले आमदार खासदार यांच्याबरोबर चर्चा होते. परंतु उद्याच्या बैठकीला सगळ्यांना ऑनलाईन उपस्थित राहायचे आदेश मंत्रालय स्तरावरनं असल्यामुळं मी मंत्रालयात आहे, मी स्वतः मान्य दादांच्या बरोबर चर्चा करेन, मी जाईन त्या ठिकाणी, परंतु सगळे लोकप्रतिनिधी हे ऑनलाईन उपस्थित राहतील आणि जेवढी मागणी आम्ही केलेली आहे ती मागणी जिल्ह्याच्या पदरात पडेल या दृष्टीनं उद्या माझं सकारात्मक प्रेझेंटेशन, सादरीकरण माननीय वित्तमंत्र्यांच्याकडे मी स्वतः करेन. त्याचबरोबर आवश्यकता असली तर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही सर्वच आमदार जे या आपल्या या जिल्ह्यातले माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करू की या जिल्ह्यानं जी मागणी केलेली आहे ती मागणी आमची शंभर टक्के मंजूर व्हावी, हा प्रयत्न राहील. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आणि मॉडेल मराठी शाळा हे दोन नवीन उपक्रम या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी सुरू करायचा निर्णय घेतला आहे. माननीय सी एम साहेबांचे ते निर्देश होते की स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र जी ग्रामीण भागातली आहेत ती प्रायव्हेट हॉस्पिटलसारखी दर्जेदार झाली पाहिजेत, त्याच्यासाठी जिल्हा नियोजनमधनं अधिक तरतूद करा. जिल्हा नियोजनमधलं जे नाविन्यपूर्ण योजनांसाठी पैसे आहेत त्यातले मॅक्झिमम पैसे याच्यासाठी वापरा, तर तोही आराखडा आपण आज तयार केला. मराठी शाळा आपल्या ग्रामीण भागातल्या किंवा अगदी नगरपालिका महानगरपालिकेच्या मराठी शाळा या प्रायव्हेट इंग्लिश मिडियम स्कूल जशा आहेत तशा करण्याचा तो सुद्धा एक प्रस्ताव आपण तयार केलेला आहे. त्याच्यासाठी जेवढा निधी जिल्हा नियोजनमधनं लागेल तो आपण प्रस्तावित केला आहे. त्या व्यतिरिक्त नगर विकास विभागामार्फत नगरपालिका महानगरपालिकातल्या शाळांचा दर्जेवाढ करणं, शाळां शाळा मॉडेल करणं आणि जे नगरपालिका महानगरपालिकेचे दवाखाने आहेत त्या दवाखान्यांसाठी वेगळा निधीचा प्रस्ताव सर्व महापालिका आयुक्तांना तयार करण्याचा मी आज आदेश दिलेला आहे. त्याच्यासाठी स्वतंत्र बैठक माननीय सी एम साहेबांकडे मुंबईमध्ये आम्ही लावू आणि तोही वेगळा निधी या प्लॅनच्या व्यतिरिक्तचा निधी हा जिल्ह्याला मिळवण्याचा आमचा प्रयत्न राहील. आजच्या बैठकीमध्ये अनेक आमदार महोदयांनी रस्त्याच्या कामांच्या बाबतीतले काही प्रश्न उपस्थित केले. तर जिथं रस्ते डोंगरातनं येणारं पाणी असेल, अति पावसाचं प्रमाण असेल, डांबरी रस्ते वारंवार खराब होण्याचं प्रमाण आहे, तर ते कॉन्क्रीटचे करा अशा पद्धतीची एक मागणी आज बैठकीमध्ये आमदार महोदयांनी केली. तर त्याही बाबीत तपासून घेण्याचे आदेश मी अधीक्षक अभियंता बांधकाम विभाग यांना दिलेले आहेत. एकूणच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आणि माननीय शिंदेसाहेब राज्याचं नेतृत्व करतायत, त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचा अधिक चांगल्या गतीनं सर्व पक्षीय आम्ही आमदार मिळून तो अधिक चांगला विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.
सर
आमदार महोदयांनी ती मागणी कथोरे साहेबांनी केली, परंतु असं एकाएकी जिल्हा नियोजनचा ठराव करणं, जिल्हा विभाजनाचा ठराव करणं यापेक्षा सर्व पक्षीय आमदारांशी चर्चा करू आणि आमचे वरिष्ठ नेते आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि मग त्याच्यावर जे काही योग्य निर्णय घ्यायचा तो योग्य वेळी घेऊ.
साहेब आदिवासी साहेब आदिवासी पाडे
सर शिवसेनेचा सोळा आमदारांचा अपात्रतेचा दोन दिवसात निकाल येणार आहे.
सकाळी याच्यावर बोललोय मी, सकाळी बोललोय, मुंबईमध्ये बोललोय मी याच्यावर.
साहेब आदिवासी साहेब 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 मागच्या वेळी तुम्ही बोलले आदिवासी पाडे ब- ब- रस्त्याने जॉईन करणार आहात, तर ते काम तुम्ही माग ह्या वर्षी कितपर्यंत झालं आणि का- आता
या बाबतीतल्या सूचना मगाशीच आदिवासी विभाग यंत्रणेला आपण दिलेल्या आहेत. ते अधिकारी ठाण्यामध्ये बसायला त्यांना आपण सूचना केल्या, त्याप्रमाणे त्यांनी ठाण्यामध्ये आणि कुठं कलेक्टर साहेब दोन दिवस बसायला सांगितलं होतं आपण आदिवा
आज आजही आदिवासी लोकांना आजही आदिवासी लोकांना प- प- खेड्यापाड्यातून येताना प- त्रास होतो अनेक ठिकाणी.
आणि त्याचा स्वतंत्र आराखडा कथोरे साहेबांनी पण मगाशी मागणी केली की त्या भागामधले रस्ते जोड साकव करणं, तर ती बैठकीमध्ये आज आम्ही सूचना दिल्या. साकव जे करायचे जिल्हा नियोजनमधनं ते प्राधान्यानं त्या पाडे वाड्या जोडणाऱ्या ठिकाणी प्राधान्यानं करायचे आणि वेगळा स्वतंत्र साकव प्रोग्राम माननीय रवींद्र चव्हाण साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. वेगळा अशा आदिवासी ता पाड्यांना जोडणारा स्वतंत्र वेगळा स्वतंत्र साकव कार्यक्रम आपल्या जिल्ह्याचा तयार करण्याचे सुद्धा आदेश सार्वजनिक बांधकाम खात्याला दिलेले आहेत.
सर, डीबीटीसीच्या पहिल्या बैठकीपासून साकव हा मुद्दा गाज-
सर मनोज जरांगे
हा तो अजूनपर्यंत काय?
गाजतोय, तो अजूनपर्यंत.
साकवला मर्यादित निधी असतो जिल्हा नियोजनला, जो मर्यादित निधी येतो तो विभागीय समतोल राखून आपल्याला द्यावा लागतो. म्हणून आपण यावर्षी कथोरे साहेबांच्या मागणीनुसार मी मागच्याच अधिवेशनामध्ये रवींद्र चव्हाण साहेबांची चर्चा केली. ते म्हटले तुम्ही तुमचा स्वतंत्र कार्यक्रम द्या, जिल्हा नियोजनचा सोडून वेगळा द्या, तर तो वेगळा तयार करायचे आदेश मी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले. तो प्रोग्राम आल्यानंतर त्यातनं निधी मिळवायचा प्रयत्न करू आपण.
सर हेमंत पाटीलनी याचिका दाखल केली.
सर आदिवासी सर आदिवासी बांधव जे आहेत
एक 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 एक
मनोज जर
आदिवासी बांधव जे आहेत ते आमरण उपोषण करतायत. रेमंड कंपनीच्या जागेवर.
त्यांनी दावा केलेला आणि अ, अगदी शंभर वर्षे पूर्ण कागदपत्र त्यांनी दाखवलेत, जिल्हाधिकारी भरातील आंदोलन करतायत.
त्यांनी मला निवेदन दिलेलं नाही. जर तर मला निवेदन दिलं तर मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो, त्यांचं काय समाधान होत नसेल तर माझ्या दालनात त्यांना चर्चेला बोलवतो, त्यांचा विषय मी समजून घेतो.
सर, हेमंत पाटीलंनी उच्च न्यायालयात मनोज जरांगे पाटील यांनी वीस तारीखला आंदोलन करू नये अशी याचिका दाखल केली.
सर लोक
मला कल्पना नाही, मी मला कल्पना नाही.
सर, लोकप्रतिनिधींनी अनेक अ, रस्त्यांच्या कामाबाबत द- दर्जाबाबत प्रश्न उपस्थित केले, तर यावर आपण काय कारवाई करणार का?
मी दिल्या ना सूचना आज, मी आज सूचना दिल्या, ज्या ठिकाणी क्वालिटी कंट्रोलची तपासणी झाली नसेल तिथं गुणनियंत्रण मार्फत त्याची तपासणी करा. आणि जर ज्या रस्त्याची पाच वर्षे लाईफ आहे आणि दुसऱ्या आणि तिसऱ्याच वर्षी रस्ता खराब झाला आहे तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर दंडात्मक कारवाई करा, असे आदेश आज दिलेले आहेत बैठकीत.
अधिकाऱ्यांना काय करणार?
सर, ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं
अधिकाऱ्यांवर आपण काय कारवाई करणार?
साहेब, अधिकाऱ्यांना काय करणार?
आहे आणि असं काल अजितदादांनी सुद्धा त्याची खंत व्यक्त केली आहे. तर आपण
नाही, दादांनी हे सांगितलं आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. मी ऐक, तुम्ही एक दाखवलं, दुसरं नाही सांग विचारलं. दादांचं स्टेटमेंट मी पण पाहिलं. दादा म्हणले बाबा गुंडगिरी रोखण्यासाठी सी एम साहेब असतील, दोन्ही आम्ही डी सी एम असू, पालकमंत्री असतील, सगळ्यांची जबाबदारी आहे की त्याने अशा पद्धतीचं हे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी कडक उपाययोजना केल्या पाहिजेत. त्याप्रमाणे कडक उपाययोजना आज आयुक्त मला मगाशी भेटले या ठिकाणी ठाण्याचे, त्यांना आणि सगळ्याच आयुक्तांना तशा सूचना दिल्यात, कुठेही गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही. ओके,
शहरात साहेब, शहरात अजूनही
सर, पाण्याची पाण्याची परिस्थिती.
रेगुलर रिव्यू था, जो two hundred twenty three twenty four का प्लान है हमारा डिस्ट्रिक्ट का, उसमें कितना एडमिनिस्ट्रेटिव अप्रूवल वर्क का दिया है और कितना एक्चुअली एक्सपेंडिचर हुआ है, इसका रिव्यू लिया. हंड्रेड परसेंट एक्सपेंडिचर दो हज़ार चौबीस मार्च के पहले करने का निर्देश प्रशासन को मैंने दिया है. Seventy two percent administrative approval works का दिया गया है. ये साल का जो हमको नियतव्यय मिला है डी पी सी प्लान का, उसमें बढ़ोतरी करके एक हज़ार सोलह करोड़ का डिमांड मांगनी हमने राज्य सरकार को की है आज की बैठक में. कल ही इसके बारे में स्टेट लेवल फाइनेंस मिनिस्टर के साथ स्टेट लेवल डी पी सी की बैठक है, उसमें हम हमारा प्रेजेंटेशन देके ज़्यादा से ज़्यादा फंड्स ये जिले को प्राप्त हो जाए, इसके लिए हमारा प्रयास रहेगा.
सर, बिल्किस बानो केस में सुप्रीम कोर्ट ने निर्णय दिया है कि जो ग्यारह
बरेचसे रस्ते कॉन्क्रीट करायचं काम सुरू केले आपण.
बंद रोडला अख्ख्या दर दिवशी घरून
आत
वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होते.
रोड बंद दर दिवशी साहेब, पॅक.
याच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. अनेक ठिकाणी इलिगल पार्किंग, म्हणजे ज्या ठिकाणी पार्किंगला अलॉट केलेला दिवस आहे तो सोडून सुद्धा पार्किंग केलं जातं. त्यामुळं याच्यावर जर कडक कारवाई करायची भूमिका घेतली तर बऱ्याच वेळा त्याचाही उद्रेक होतो. पण तरीसुद्धा समविषम अशा पद्धतीनं मागच्या आयुक्तांना मी, ह्याच्यापूर्वीचे जे आयुक्त होते महापालिका हे पोलिसांचे, त्यांना मी सूचना केल्या होत्या की समविषम अशा पद्धतीचं पार्किंग जे मोठ्या शहरात करतो, त्यांनी मला वाटतं त्या दृष्टीने काही उपाययोजना पण केल्या होत्या, दंडात्मक कारवाईला पण सुरुवात केली होती.
नवीन आयुक्त आलेले आहेत, नवीन आयुक्तांना सुद्धा त्याचा आणि काही सुधारणा करता येते का त्या बाबतीत महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्त यांना संयुक्त सूचना देऊ आपण.
सर, डिवायडर वगैरे.